धनतेरसला यमदीपदान कसे करावे, कोणी करावे, यमाचा दिवा कसा तयार करावा, कोणता मंत्र म्हणावा. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना shree Swami Samarth. आपण धनत्रयोदशीला म्हणजेच धनतेरसला धन्वंतरी देवाची पूजा करत असतो, पण त्यांच्याच बरोबर हा दिवस एक विशिष्ट गोष्टीसाठी खूप जास्त महत्त्वाचा मानला गेलेला आहे, तो म्हणजे यमदीपदान. वर्षातून एकदाच आपण यमदीपदान करत असतो, तर यमदेवताला एक दिवा दान करत असतो, कारण आपल्याही घरात अपमृत्यू येऊ नये, कधी होऊ नये असं प्रत्येकाला वाटतं. म्हणून खरं तर असं पाहिलं तर मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि हे प्रत्येकाला स्वीकारावंच लागतं. पण तरी सुद्धा आपल्या घरात कधी आपत्कालीन मृत्यू येऊ नये, कारण बघा प्रत्येकाचं विधिलिखित लिहिलेलं आहे. तरी सुद्धा एखादी व्यक्ती भरभरून भरभरून कमी वयात सर्व तिचं काही सगळं काही सोडून जाते, पण तरी सुद्धा आपल्याला वाटतं का माझ्या देखील घरात कधी वाईट काळ, वाईट संकटांना मला सामोरं जाण्याची वेळ मात्र देवाने कधी येऊ देऊ नये. म्हणून आपल्याला या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला यमदीपदान करायचं असतं. तर बघा, यमदीपदान हे धनतेरसच्या दिवशी रात्री तुम्हाला करायचं आहे. ज्या वेळेला तुमच्या घरातील सगळे उपस्थित असतील तेव्हा तुम्हाला यमदीपदान करायचं असतं. खरं तर यमाचा दिवा हा आपण वर्षातून एकदाच लावायचा असतो आणि तो धनत्रे धनतेरसला लावायचा असतो. तर यमदीपदान का करावे, तर यामागे अगदी छोटीशी कथा आहे. तर बघा, यमराजाने एकदा आपल्या दूतास प्रश्न विचारला, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राणहरण केले, पण हे करीत असताना एखादा असा प्रसंग घडला की ज्या ज्याच्या वेळेस तुम्हाला खूप वाईट वाटले, थोडं दुःख झाले. तेव्हा थोडा विचार करून दूतांना उत्तर दिले, हो आठवतो ना तो प्रसंग आम्हाला. तेव्हा धर्मराज म्हणाले, सांग बरं. दूत म्हणाले, हो सांगतो महाराज. पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राणहरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढे दुःख होण्याचे कारण काय? तेव्हा दूत म्हणाले, महाराज, ह्या राजकुमाराचा विवाह चार वर्षांपूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात एवढा आनंद होता, पण तो आनंद संपवण्याच्या आतच राजपुत्राने आपल्या विवाहाचा शृंगार उतरवण्याच्या आतच त्याला त्याचे प्राणहरण करावे लागले. प्राणहरण करण्याची वेळ आपल्यावर आली. नुकतेच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीतून त्याचे प्राणहरण करत असताना आमचे डोळे मात्र पाणावलेले होते. तिचं दुःख पाहून आम्हालाही वाईट वाटू लागले. हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले, त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. दूत म्हणाला, महाराज कृपा करा, पण यानंतर अपमृत्यूचा प्रसंग हा असा कोणावरही येऊ नये यासाठी काहीतरी करा. तेव्हा यमराज म्हणाले, जे कोणी धनत्रयोदशीला म्हणजे धनतेरसला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढचे पाच दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्या कुटुंबावर कधीही अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही.
म्हणून तेव्हापासून ही प्रथा आहे. म्हणूनच आपल्याला यमदीपदान करायचं असतं. यमाचा दिवा यमाचा दिवा बनवताना गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकावी. मग छान असं पीठ भिजवावं, त्याचा कणकेचा गोळा करावा. यमाचा दिवा बनवत असताना मिठाचा वापर अजिबात केला जात नाही. यमाचा दिवा बनवताना काही ठिकाणी चौमुखी दिवा लावला जातो आणि काही ठिकाणी एकमुखी दिवा लावला जातो. आपल्याकडे जी पद्धत पद्धत असेल तीच तुम्ही वापरायची आहे, कारण काय होतं ना, प्रत्येकाच्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत ह्या गोष्टीसाठी वापरली जाते. दिव्याच्या आजूबाजूला जर तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही छान असे मुटके बनवून घ्यायचे आहेत आणि हातानेच मुटके बनवायचे असतात. हा दिवा तयार करून झाल्यावर यमाला दीपदान करायचं असतं. देवाला समईमध्ये जेव्हा आपण देवासाठी समय लावत असतो किंवा पूजनासाठी समय लावत असतो तेव्हा बघा आपण दोन वातींची समय लावतो, पण जेव्हा यमाला आपण दीपदान करतो तेव्हा एकच वातीचा दिवा लावायचा असतो. यमाचा दिवा हा घराच्या बाहेर लावायचा असतो. उंबरठ्याचा उंबरठ्याच्या बाहेर दिवा लाव लावताना नागेल, पिंपळ किंवा एखाद्या डिशमध्ये दिवा ठेवावा. जमिनीवर स्पर्श करू नये. दिव्याच्या खाली आधी तांदूळ ठेवावे, जे की आपण प्रत्येक दिव्याखाली ठेवत असतो. त्याच्यानंतर दिवा लावताना मोहरीचं किंवा तिळाच्या तेलाचा वापर करावा. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल तिळाचं कोणतंही तेल नसेल तर तुम्ही अगदी ज्या पद्धतीने घरात देवपूजेसाठी जे तेल वापरतात त्या तेलाचा सुद्धा वापर केला तरी चालेल. दिवा लावताना दिव्याचं तोंड हे दक्षिणेकडे असावं, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. दिवा लावून झाल्यावर हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करावं. ओम यमदेवताय नमः, ओम यमदेवताय नमः या मंत्राचा मंत्रजाप करावा. दिवा लावल्यावर एक मंत्र म्हणायचा आहे. दिवा तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर, सेवा झाल्यानंतर दिवा बनवायचा आहे आणि मग लावायचा आहे. हा मंत्र तुम्हाला दिवा लावल्यानंतर म्हणायचा आहे. मृत्यूंना पारा दड्यम्या कलेन च मया सह त्रयोदशा दीपदानात सूर्यज प्रियता मम. हा मंत्र तुम्हाला एकदा म्हणायचा आहे, प्रार्थना करायची आहे. हा मंत्र मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, तिथून सुद्धा तुम्ही वाचू शकता. दक्षिण दिशा ही धर्माची मानली गेलेली आहे. यमधर्मराज हे मृत्यूचे देवता आहे. ह्या दिवशी आपण देवपूजा करतो आणि यमदेवतेचे सुद्धा पूजन करतो, तेव्हा आपल्या देखील घरात अकाल मृत्यू होत नाही असं म्हटलं जातं. ह्या आता ह्यानंतर आपल्या घरातील सर्व मंडळी, सर्व जण ज्या दिवशी किंवा ज्या ठिकाणी उपस्थित असतील तेव्हा तुम्हाला रात्री दिवा लावायचा आहे आणि प्रत्येकाने हा मंत्र म्हणावा. आता जर तुमच्याकडे छोटे बाळ असतील तर त्यांनी मंत्र नाही म्हटला तरी चालेल, पण त्यांनी आवर्जून दिव्याला नमस्कार करावा आणि प्रत्येकाने मोठ्यांनी थोरांनी ह्या दिवशी हा एक मंत्र म्हणावा. ह्या दिवशी प्रत्येकाने ह्या दिव्याला नमस्कार करावा आणि प्रत्येकाने एकदा तरी हा मंत्र म्हणावा.
दुसऱ्या दिवशी हा दिवा सकाळी उठल्यावर तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. बघा, जर बाहेर तुम्हाला टाकायचा नाही आहे, तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. हा दिवस वर्षातून एकदाच येतो, म्हणून प्रत्येकाने यमदीपदान करणं हे खूप जास्त महत्त्वाचं असते. कारण प्रत्येकाला वाटत असतं हो की माझ्या घरामध्ये कोणावरही वाईट वेळ येऊ नये आणि म्हणून प्रत्येक जण त्या दिवशी यमाला यमदीपदान करत असतो. दीपदान करणं म्हणजेच काय, तर दीप टाकून देणं, तर डस्टबिनमध्ये टाकायचा आहे, रात्रभर तिथेच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी मात्र हा यमाचा दिवा गाईला अजिबात खायला द्यायचा नाही आहे, म्हणून तो डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा. त्याच पद्धतीने आपल्याला दीप दीपदान करायचं आहे. तुमच्याकडे जर घंटागाडी येत असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. प्रत्येकाने आपापल्या घरात या दिवशी यमदीपदान करावं, मंत्र म्हणावा, प्रार्थना म्हणावी. प्रार्थना करत असताना आपलं तोंड सुद्धा दक्षिणेकडे असावं आणि दिव्याचं तोंड सुद्धा दक्षिणेकडे असावं. कारण बघा, दक्षिणेकडे तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण यमराजाची सेवा ही वर्षातून एकदाच केली जाते, ती म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी. आणि यमराजाचं जे काही दिशा आहे ती सुद्धा दक्षिण आहे. आपण म्हणतो ना बऱ्याच वेळा का तिकडे आपण जेवण करत नाही किंवा पितृपक्षामध्ये आपण पितृतर्पण करत असतो, ते सुद्धा आपल्या पितरांसाठीच करतो. आणि जेव्हा पितृपक्षामध्ये आपण एक दिवस जो काही असतो अमावस्येचा, त्या दिवशी आपण त्या दिवशी सुद्धा आपण दीपदान करत असतो पितरांसाठी, कारण दक्षिण दिशा ही पितरांसाठी असते, म्हणून यमराजाची सुद्धा दक्षिण दिशा असते. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला दीपदान मात्र या दिवशी आवर्जून करायचं आहे. तर बघा, आता काय होतं ना, प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला वाटतं का आमच्या लोकांसारखं म्हणजे प्रत्येकासारखं कोणावरच असं संकट येऊ नये किंवा प्रत्येकाचं आयुष्य सुंदर व्हावं आणि त्याच्यासाठी आपण या काही सेवेमध्ये छोट्या छोट्या वस्तू असतात किंवा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत, त्या पाळणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. आता आपण तेव्हा मी तुम्हाला याच्या आधी सुद्धा एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं का आपल्याला पितृपक्षामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने दीपदान करायचं होतं आणि ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं. आता दिवा लावल्यानंतर दिवा तुम्हाला अजिबात म्हणजे हलवायचा नाहीये, तुम्हाला दिवा तिथेच ठेवायचा आहे. घराच्या गॅलरी जर तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही सिटीमध्ये राहत असले तरी गॅलरीमध्ये तुम्हाला दिवा लावायचा नाहीये. दिवा तुम्हाला पुढच्या दारी म्हणजे तुमचं जे मेन डोअर आहे तिथे लावायचा आहे, त्याचं तोंड दक्षिणेकडे ठेवायचं आहे. दिवा लावून झाल्याच्या नंतर तुम्ही आठ वाजेला नऊ वाजेला जरी दिवा लावला तरी चालेल, पण जेव्हा घरातले सर्व मंडळी असतील तेव्हा दिवा लावायचा. आता काय होतं, बऱ्याच वेळा हवेमुळे किंवा तेल संपून जातं, त्याच्यामुळे लक्ष नसतं आणि दिवा विझला जातो. पण त्या दिवशी पुन्हा दिवा लावण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. आणि धनत्रयोदशीचे पूजन झाल्याच्या नंतर तुम्हाला आजूबाजू पूर्ण घरामध्ये किंवा पूजेच्या ठिकाणी सुद्धा छान पणत्या लावायच्या आहे, कारण हेच ते दिवस असतात की ते चार ते पाच दिवस आपण छान असं दिवाळी सेलिब्रेट करत असतो, दिवा लावत असतो आणि पणत्यांनी आपलं घर सजवत असतो आणि सांगत असतो का ह्याच पणत्यांमध्ये जेवढा काही प्रकाश, जेवढा काही उजेड येतो आहे ना, तेवढाच प्रकाश, उजेडाचं वातावरण किंवा एक छान असा उजेड माझ्याही आयुष्यात येऊ दे.
अशी आपण देवाला प्रार्थना करत असतो. म्हणून प्रत्येकाने प्रत्येक घरामध्ये प्रत्येक स्त्रीने, जर स्त्रीला मासिक धर्म असेल, काही अडचण असेल तर दुसऱ्या स्त्रीने जर घरात असेल किंवा एखाद्याला बोलवून सुद्धा तुम्ही या दिवशी यमदीपदान करू शकता. मग जर तुम्ही एकच व्यक्ती असाल घरामध्ये आणि मिस्टर असतील तर मग त्या दिवशी तुम्ही अजिबात यमदीपदान करू शकत नाही, कारण अडथळा किंवा अडचण असेल तर तेवढं आपल्याला पाळावं लागतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला यमदीपदान करायचं आहे धनत्रयोदशीच्या दिवशी. यमाचा तो खूप जास्त महत्त्वाचा दिवस जो की वर्षातून एकदा येतो. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आजच्याच एका पॉझिटिव्ह नोट आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth आणि धन्यवाद. आणि बघा, मी हे दोन फोटो घेतलेले होते, एक म्हणजे लक्ष्मीपूजनाचा आणि एक धनत्रयोदशीचा. ते सुद्धा मी इथे छान पद्धतीने ठेवून दिलेले होते. आणि आता माझं देवघर अगदी परिपूर्ण असं पूर्ण झालेलं आहे. आणि सर्वांना फूल वगैरे वाहून झाल्याच्या नंतर अगदी छान असं देवघर दिसत होतं आणि घराचं वातावरण आणि मन सुद्धा तितकंच प्रसन्न होतं. Thank you.